इकडं अं, छत्रपती संभाजीनगरची आता आलेले. काय नाव बेटा?
कमल जनार्दन कुबेर.
आणि शिक्षण?
एम ए झालेलं.
एम ए झालेलं आहे. वडील?
वडील आर्मीत होते, ऑन ड्युटी शहीद झालेले.
बरं. भाऊ बहीण किती?
एकच बहीण आहे, भाऊ नाही.
एक बहीण आहे, भाऊ नाही. बरं. अं, काय अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत? सांग ना मग, काय नाही. नोकरी करणारा सांग ना, मोकळं सांग ना.
हा, नो नोकरी चालेल, व्यवसाय पण चालेल.
व्यवसाय पण चालेल.
हो.
शहरात राहणारा पाहिजे. हां.
स्वतःचं घर.
स्वतःचं घर असावं, निर्व्यसनी असावा.
निर्व्यसनी.
बरं बरं, चालेल. तुझी ही जी माहिती यूट्यूब चॅनल, इन्स्टाला टाकतो. ज्यांना योग्य वाटलं ते संपर्क करेल. चालेल ना?
हो.
हां, ज्यांना योग्य वाटलं त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. मुलगी अ, समजदार आहे, वडील नाही आणि तिला सपोर्ट करणारा मुलगा पाहिजे.